जाधव कुटुंब गणेशोत्सवासाठी नवी मुंबईहून कोकणात आपल्या गावी आलं होतं. चिपळूणच्या दुर्गेवाडी इथं त्यांचं गाव आहे. गावाला येताना त्यांच्याबरोबर नऊ महिन्याचा चिन्मयही होता. मात्र ऐन उत्सवाच्या काळात एक भयंकर घटना घडली. चिन्मय झोपेत असताना त्याच्या गळ्याला मण्यार हा अत्यंत विषारी मानला जाणारा साप चावला. त्यात चिन्मय पूर्णपणे बेशुद्ध झाला. घरच्यांची एकच धावपळ उडाली. त्यात तातडीनं डेरवणच्या वालावलकर रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं. ज्यावेळी त्याला रुग्णालयात नेण्यात आलं त्यावेळी त्याच्या अंगात ताकदच नव्हती. अशा स्थितीत त्याला ॲडमिट करण्यात आलं. चिन्मयच्या गळ्याला मण्यार साप चावला होता, त्यामुळे तो पूर्णपणे बेशुद्ध पडला होता. त्याचा श्वासही थांबला होता. त्याच्या हातापायामधील ताकद पूर्णपणे गेली होती. अशा अवस्थेत वालावलकर रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब उपचार सुरू केले. चिमुकल्याला व्हेंटिलेटरवर लावण्यात आले. पनवेलहून खास मार्गदर्शन करणारे डॉक्टर महेश मोहिते आणि वालावलकर रुग्णालयाचे डॉक्टर अनिल कुरणे, डॉक्टर शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू केले. उपचार सुरू झाल्यानंतर अनेक दिवस हे बाळ निपचित होते. शरीराची कोणतीही हालचाल होत नव्हती. जिवंतपणाचं लक्षण म्हणजे डोळ्याच्या बाहुल्यांची हालचाल ती सुद्धा होत नव्हती. त्यामुळे सर्वच जण चिंतेत होते. मुलाची प्रकृती गंभीर होत चालली होती. त्याचवेळी त्याला भारत सिरमच्या अँटीस्नेक वेनमच्या एकूण तीस कुप्या त्याला देण्यात आल्या, तरीही सुधारणा होत नव्हती. शेवटी डॉक्टरांनीही आशा सोडली, पण देव तारी त्याला कोण मारी. दहाव्या दिवशी बाळानं डोळं उघडलं. हळूहळू उपचारांना प्रतिसाद देत हात हलवू लागले. आपल्या आईला सुद्धा ओळखू लागले. जवळजवळ पाऊण महिना हे बाळ निपचित पडून होते. वीस दिवसानंतर पूर्णपणे हे बाळ शुद्धीत आले. बाळाला व्हेंटिलेटर लावण्यात आले होते. अशावेळी त्याच्या पाठीला जखमा होऊ नये याची काळजी घेण्यात आली होती. बाळाच्या उपचाराचा संपूर्ण खर्च हा महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पूर्णतः मोफत करण्यात आला. रुग्णालयातील बालरोग विभागातील नर्सिंग स्टाफ आणि बालरोग तज्ज्ञ doctor Gauri Parab, doctor Pracheta Gupta, doctor Mohit Kadu, doctor Saloni Shah, doctor Pankti Mehta, doctor Tanisha Somkuwar यांनी विशेष सेवा देऊन बाळाचा जीव वाचवला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.